पंढरपूर तालुक्यातील चळे गावात वादळी वाऱ्यामुळे अनेक घरांची पडझड झालेली असून चळे गावातील पाच ते सहा घरांचे वादळी वाऱ्याने प्रचंड नुकसान झालेले आहे. काल मध्यरात्रीच्या सुमारास अचानक आलेल्या वादळी वाऱ्याने घरावरील पत्रे उडून गेले तर अनेकांच्या घराच्या भिंती कोसळून घरांचे मोठे नुकसान झालेले आहे. चळे येथील शेतकरी रहीम मुलाणी यांच्या कारल्याच्या बागेचे मोठे नुकसान झालेले आहे. विक्रीकरता आलेले कारल्याचे वेल कोसळल्याने जवळपास पंचवीस ते तीस लाखाचे नुकसान झालेले आहे.